माहुली गडावर ट्रेकरला अपघात, जखमी ट्रेकर कपिल कसबेला मिळाले जीवनदान. शहापूर तालुक्यातील माहुली गडावर ट्रेकिंगसाठी गेलेल्या दोन ट्रेकरपैकी एकाचा पाय घसरल्याने तो दरीत कोसळला. सदर माहिती शहापूर जीवरक्षक टीमला कळताच त्यांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत त्या ट्रेकरला सुखरूप बाहेर काढण्यात यश मिळवले. शहापूर जीवरक्षक टीममधील सदस्यांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार असे कळाले की, माहुली गडावरील शिल्प व इतर ऐतिहासिक वस्तूंचा अभ्यास करण्यासाठी नांदेड येथून आलेले कपिल कसबे व सिद्धार्थ हे काही दिवस माहुली गडावर मुक्कामी होते. गडावरील कल्याण दरवाजाकडून भटोबा सुळकाकडे जाताना कपिल रात्री दरीत पडून अडकला होता, असे सोबत असलेल्या सिद्धार्थने सांगितले. मागील काही दिवस ते गडावर पाण्याचा टाक आहे तेथे राहत होते. कपिल हा जबर जखमी झाला आहे. अंधारामुळे मोहिमेस अडचण येत असल्याचे शहापूर जीवरक्षक सदस्यांनी सांगितले. सदर मोहिमेतील सहभागी सदस्य रघुनाथ आगिवले, अमित तावडे, अशोक रेंगडे, तन्मय निमसे, भूषण विशे, आशिष तावडे, प्रदीप गायकर व जीवरक्षक सदस्यांसह Ingale major, Vispute major, Dubla major आदी पोलीस बांधव या मोहिमेत सहभागी होते. News reporter Deepak Chande, Mashal news network.